नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते रास्ता रोको आंदोलनाची, पाहूया सविस्तर. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकरी आता आक्रमक झाले आहेत. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आज चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. नांदेड जिल्ह्यात देखील शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. नांदेडच्या मालेगाव येथे नांदेड ते वसमत परभणी हा महामार्ग शेतकऱ्यांनी आज रोखून धरला आहे. या रास्ता रोको आंदोलनामध्ये शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील हे सहभागी झाले असून कोल्हापूरमध्ये शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आमदार खासदारासह मंत्र्यांना जिल्ह्यात फिरू न देण्याचा इशारा शेतकऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे राज्य सरकारने आता कोल्हापूर वगळता इतर जिल्ह्यातून हा महामार्ग काढण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील कोल्हापूरप्रमाणेच आमदार खासदारांच्या घरावर मोर्चे काढले पाहिजे, असे प्रखर मत शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांनी व्यक्त केले. अशोक चव्हाण यांचं पोट हे शेतीवर नाहीये, त्यामुळे त्यांची भूमिका शक्तीपीठ महामार्गाबद्दल मवाळ आहे, अशी टीका शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांनी अशोक चव्हाण यांच्यावर केली आहे. कोल्हापूरप्रमाणेच नांदेड जिल्ह्यात देखील हा महामार्ग जाऊ देणार नाही, असा रघुनाथदादा पाटील यांनी इशारा दिला आहे.
होताना पाहायला मिळतं. काय सांगाल?
या महामार्गाला पर्यायी महामार्ग अनेक आहेत आणि जे काही भक्ती मार्गासाठी म्हणून आणि देवस्थानच्या जागांच्यासाठी म्हणून जे काही लोकांच्या भावनेला हात घालण्याचा प्रयत्न हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार करतं, हे अत्यंत चुकीचं आहे. हा सगळा जनतेचा पैसा आहे. शेतकऱ्यांना जमिनी द्यायच्या नाही आहेत, जबरदस्ती करण्याचं काम चाललंय. शेतकऱ्यांच्या जमिनी जरी दिल्या तरी जनतेचा पैसा अनाठाई प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च होतोय. आम्ही कोल्हापूरकरांनी आमच्या मंत्र्यांना सांगितलं, जर हा रस्ता झाला तर तुम्हाला काही कोल्हापूरला येता येणार नाही. आणि त्या दोन्ही मंत्र्यांनी सांगितलं कोल्हापूरच्या की आमच्या जिल्ह्यामध्ये हा रस्ता आम्ही होऊ देणार नाही. त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसनी कोल्हापूर जिल्हा वगळून रस्ता करायचा चालवलेला आहे. मी आज इथल्या नांदेडच्या जनतेला आवाहन करतो की जे कोणी आज या सरकारमध्ये असतील त्यांच्या घरावर प्रचंड मोर्चे काढून त्यांना हे दाखवून द्या की जसं कोल्हापुरातनं रस्ता जात नाही तसा नांदेड जिल्ह्यातनं सुद्धा हा रस्ता जाता कामा नये. अशा पद्धतीची भूमिका या जनतेने घ्यावी आणि प्रत्येक जिल्ह्याने जर अशी भूमिका घेतली तर हा रस्ता आपोआप बारगाळला जाईल, हे असं मला खात्री आहे. तेव्हा त्यासाठी मी इथं आलो की इथल्या जनतेला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
अं, साहेब, खरं बघितलं तर खासदार अशोक चव्हाण भाजपाचे नेते आहेत, त्यांची सुद्धा जमीन या शक्तीपीठ महामार्गात जाताना पाहायला मिळते. मात्र त्यांची भूमिका जी आहे ती मवाळ आहे.
त्यांचं पोट शेतावर नाही आहे. त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, ते मुख्यमंत्री होते. त्यांचा आता आदर्शमध्ये काय आदर्श करून दाखवला तो सगळ्यांना माहीत आहे. त्या अशा लोकांच्या भूमिकाकडे लक्ष देणं अत्यंत चूक आहे. त्यांची पोटं शेतावर आहेत. अशा जनतेच्या प्रश्नावर आम्ही लढाई लढतोय. आम्ही काही शंकरराव चव्हाण आणि त्यांचे पुत्र अशोकराव चव्हाण आणि त्यांचे बगलबच्चे यांच्यासाठी ही लढाई नाही आहे.
भूमिका काय असणार पुढची?
आमची भूमिका आता दाखवून दिला कोल्हापूरमध्ये. तसंच आम्ही या जिल्ह्यातलाही आता आमचे सगळे आज बैठकही आहे इथं, त्यामध्ये सगळीकडे सगळ्यांना सांगणार आहे की या नांदेड जिल्हा वगळून रस्ता काढा, जसं कोल्हापूरला केलं तसंच इथं नांदेडला करा.
बरं.
आणि असं प्रत्येक जिल्ह्याने केलं तर आपोआपच हा रस्ता बंद होतोय.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.